ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड सरपंच उपसरपंचांवरील अविश्वास ठराव मंजूर. अर्जुनवाड तालुका शिरोळ ग्रामपंचायतीचे सरपंच व उपसरपंच हे सदस्यांना विश्वासात घेत नाहीत, मनमानी कामकाज करतात असा आरोप करून ग्रामपंचायत सदस्यांकडून दाखल करण्यात आलेल्या अविश्वास ठराव संदर्भात शुक्रवारी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा आयोजित केली होती. या सभेत सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी यांच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्यांनी आणलेला अविश्वास ठराव दहा विरुद्ध तीन अशा मतांनी मंजूर झाला.
अर्जुनवाडच्या इतिहासात प्रथमच ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंच उपसरपंच यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणला होता. ग्रामपंचायतीच्या राजकीय सत्ता संघर्षामुळे दोन वर्षापासून आमदार फंडातील मंजूर विकास कामे रखडलेली आहेत. अर्जुनवाड हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं समजलं जातं. मात्र दीड दोन महिन्यापूर्वी सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी यांच्यासह दोन सदस्यांनी माजी आमदार उल्हास पाटील यांचा गट सोडून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाची वाट धरली होती. त्यामुळे माजी आमदार उल्हास पाटील गटाने सर्वांची मोठ बांधत सरपंच कोळी, उपसरपंच बसर्गी यांच्या विरोधात अविश्वास ठराव तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्याकडे दाखल केला होता. आज या संदर्भातील सभेकडे जिल्ह्याचे लक्ष लागले होते. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर, महसूल अधिकारी ए के मोमीन, मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी, ग्रामसेवक अनिल बिडकर, तलाठी उमेश माळी, पोलीस पाटील सचिन कांबळे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष विशाल आकिवाटे, कोतवाल महादेव पवार आदी उपस्थित होते. सरपंच स्वाती कोळी व उपसरपंच रमेश बसर्गी यांच्यावर मनमानी कारभार करतात, सदस्यांना विश्वासात घेत नाही असा ठपका ठेवून अविश्वास ठराव सहमत करावा यासाठी ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, संतोष पाटील, संतोष दुधाळे, परशुराम बागडे, शोभा कोळी, शोभा डोंगरे, अर्चना थोरात, नंदाताई खोत, भारती परीट, संगीता चौगुले यांनी मतदान केले होते. तर अविश्वास ठरावाच्या विरोधात सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी, ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ कदम यांनी मतदान केले. यामुळे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी सरपंच स्वाती कोळी, उपसरपंच रमेश बसर्गी यांच्या विरोधात दहा विरुद्ध तीन मताने अविश्वास ठराव मंजूर झाल्याचं जाहीर केलं. यावेळी सरपंच संपत कोळी, मंगेश देसाई, सचिन चौगुले, कल्लाप्पा कोळी, सखाराम झांबरे, विठ्ठल पाटील, माणिक देसाई, मनोज कुमार महाडिक, किरण पाटील, उमेश गौंड, कपिल महाडिक, सुनील मगदूम, काशीनाथ कोळी, दादा खोत, उमेश खोत, श्रीधर श्रीधर पाटील, अभिजित ढवळे उपस्थित होते. अविश्वास ठरावाची प्रक्रिया शांततेत पार पडली. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकांना, अर्जुनवाड.